आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
तर नक्कीच आपण बघू शकता, कार्यकर्त्यांच्या डोळ्यात अश्रू आहेत आणि हा मोठा पराभव कुठेतरी क्या कहना चाहेंगे? आपके आंसू, आंखों में आंसू है. आज जिस तरीके से आपकी आशा थी ये चुनकर आएंगे, क्या कहना चाहेंगे?
क्योंकि हमारे दीपक भाऊ ही चुन के आने के थे. का तुकाराम काते को हम पहचानते तक नहीं है. उनका बाले किला है लोखंडे मार्ग, जो हमेशा उधर से ज़्यादा लीड से आते थे, उनको ज़्यादा मतदान उधर से ही होता था. ये टाइम 7,000 मत कैसा मिला है उनको? ये हमारे दलित समाज पे अन्याय हो गया है.
तर नक्कीच आपण बघू शकता की ज्या प्रकारे इथे जे कार्यकर्ते आहेत, महिला कार्यकर्ते, त्यांच्याही डोळ्यात अश्रू अनावर झालेले आहेत, कारण की ज्या प्रकारे जो रिझल्ट आलेला आहे त्या रिझल्ट हे मानत नाही आहेत. एकंदरीत आपण बघताय की कुठेतरी ज्या प्रकारे ह्या गोष्टी समोर आलेल्या आहेत, कार्यकर्ते भारावून गेलेले आहेत. कहना चाहेंगे, जिस तरीके से जो रिजल्ट आया है उसको देखते हुए आप लोगों को जो आपने समर्थन दिया था, लेकिन आज जो नतीजा है उसको आप कैसे देखते हैं?
सबसे पहला तो हम बहुत दुखी है, नाराज़ है, क्योंकि हमारे कैंडिडेट दीपक भाऊ निकालजे साहब को हमारे ही जो बाल किला था मुस्लिम और दलितों का, लोक PL Lokhande मार्ग, वहाँ से हमें पूरे पूर कम से कम 28,000 मतदान हुआ था, उसमें से 25,000 की हमें उम्मीद थी वहाँ से, और टोटल तालुके से हमको 56 क्रॉस अबव का हमको पूरी तरह उम्मीद थी, क्योंकि मुस्लिम और दलित दोनों एक साथ होके हमने लोकशाही बचाना और हमारा संविधान बचाने की लड़ाई लड़ी थी. बहुत कार्यकर्ता ने मेहनत की थी, वहाँ के स्थानिक हमारे जनता ने मेहनत की थी, मगर अब हम क्या करें? हम बहुत दुखी है कि क्या कैसे हमें न्याय मिलेगा, कैसे हम हमारे संविधान को बचा सकते हैं. बस अब हम यही करेंगे कि हमारे पास कोई और चारा तो नहीं है, क्योंकि वो बोलते हैं ना, EVM जिंदाबाद और इन लोगों की सत्ता जिंदाबाद, और हम जैसे जो है बहुजन समाज, अब हमारा वाली कौन? बस हमें एक उम्मीद थी हमारे दीपक भाऊ निकालजे साहब जाकर हमारी आवाज़ बनकर वहाँ पर उनकी आवाज़ गूंजेगी और हमारी लोकशाही खतरे में ना होगी. मगर फिर भी कहते हैं ना, हमारी लड़ाई आखिरी दम तक रहेगी और लोकशाही के रास्ते से ही रहेगी. हम कोई गलत वो नहीं करेंगे और इंशाअल्लाह हम लड़ेंगे, हम लड़ेंगे, हम कभी झुकेंगे नहीं.
मागचं त्याबद्दल काय सांगाल?
सर्वप्रथम तर मला पराभव मान्य नाही आहे, कारण 2000 4ला मला 22,000 मतदान होतं. 2009ला मला 20,000 मतदान होतं. 2014ला मला 36,715 हे मतदान होतं. आणि त्याच्यानंतर आज हे इलेक्शन लढत असताना आता मी बघितलं की आमचा हा PA Lokhande मार्ग आहे. ह्या PA Lokhande मार्गवर ना तुकाराम कात्याचं बूथ आहे, ना कधी तुकाराम काते आला नाही तिकडे. प्रकाश फातर्पेकर PA Lokhande मार्गवर कधी आज 10 वर्षात त्याने काही काम केलं नाही आहे. लोकांचा रोष होता की बाबा ह्यांनी काम नाही केलं, आम्ही त्याला हे नाही करत. तर अशा पद्धतीमध्ये जर आपण बघितलं तर मला असं वाटतं खूप मोठ्या प्रमाणात EVM pad, EVM machine वगैरे ह्याच्यात टेम्परिंग केली असावं. कारण आज आपण बघितलं की पूर्ण महाराष्ट्रामध्ये, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये पण बऱ्याच ठिकाणी जे दिग्गज नेते पडले, बाळासाहेब थोरात झाले, नसीम खान झाले, बच्चू कडू झाले, नाना पटोले झाले. म्हणजे मला असं वाटतं की विरोधी पक्ष नेता म्हणून ठेवलंच नाही कोणाला. तर त्यामुळे असं मला फील होत आहे की कुठेतरी EVM pad, EVM machine याचा कुठेतरी मोठ्या प्रमाणात टेम्परिंग झाली असावी आणि ही लोकशाहीची हत्या आहे. लोकशाहीची ही हत्या आहे. मला असं वाटतं की असं नाही झालं पाहिजे आणि ह्याच्या भविष्यामध्ये EVM हटाव देश बचाव हे आंदोलन आपण सर्वांनी मिळून केलं पाहिजे.
वारंवार EVMच्या संदर्भात मोर्चे काढण्यात आले, आंदोलन करण्यात आले, पण EVM शेवटी हटवले आले नाही.
मी तर 2004ला EVMच्या विरोधात मी कोर्टात हे केलेली फाईल 2004ला, आणि आज पण तेच घडतं आहे. मग कुठेतरी शोकांतिका आहे आपली.
हुकुमशाही आहे का? कुठेतरी हुकुमशाही वाटते का?
आज मला सांगा, अख्ख्या देशामध्ये, पूर्ण देशामध्ये हे EVM हटाव हे आंदोलन जे वकिलांनी सुरू केलं होतं, पण कुठेतरी गळचेपी केली त्यांची, पण सुप्रीम कोर्टाने पण कुठेतरी आज त्यांनी ॲप्लिकेशन केलं ते रिजेक्ट करण्यात आलेलं आहे. म्हणजे कुठेतरी लोकशाहीची हत्या झाली हे आपल्याला दिसून येत आहे. आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आता बघायला गेलं तर विरोधी पक्षनेता ठेवलाच नाही. हे कुठेतरी असं गडबड झाली आहे हे मला जाणीव.
भाऊ, समर्थकों में भी आक्रोश है, बड़ी संख्या में विधानसभा में समर्थक हैं RPI के और आपके चाहने वाले, वो भी आक्रोश में नजर आ रहे हैं।
नहीं, समर्थक लोगों का भी है. पहली बात तो ये PA Lokhande मार्ग पे पूरी जमात ने मुझे समर्थन दिया था. अब मेरे को बोलो, जमात ने पूरी समर्थन दिया था, अभी एक पकड़ के चलो प्रकाश फातर्पेकर है कि बाबा पहली बार हम लोग गए थे कि बाबा मशाल को वोट करो, हम लोग खुद जाके गए. तो एक मैं समझ सकता हूँ कि मशाल को वोट दिया तो मेरे को समझ में आता है, लेकिन PA Lokhande मार्ग की जनता तुकाराम काटे धनुष्यबाण को जो बीजेपी से कनेक्ट है तो कभी देंगी नहीं.
मतलब बोलने का मतलब ये है कि जो चीज़ नामुमकिन है वो चीज़ हुई है, तो ये गलत तरीके से हो गया, यानी कि इसकी वजह से हमको डाऊट आ रहा है कि यहाँ पे ये टेम्परिंग हो गई है.
भाऊ, तुम्ही आता
मतांमध्ये कुठेतरी गडबडी झालेली आहे का?
100 ना 1000% झालेली आहे.
कोणाला तरी भीती जाणवत होती, भासत होती, कारण की आपण जर आमदार म्हणून विधानसभेत गेले तर कुठेतरी त्यांनाही धोका निर्माण होऊ शकतो असं काही वाटलं म्हणून ह्या गोष्टी घडलेल्या आहेत का?
नाही, माझ्या एकट्यापुरतं नाही, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हे अशा प्रकारे घडलेलं आहे. मला हे तुम्हाला सांगायचं आहे.
भाऊ, ज्या पद्धतीने आपण निवडणूक गावगावरती सांगता की आरोप करता या पद्धतीने पुढे तुम्ही काही तक्रारी किंवा हे करणार आहात का पुढच्या प्रश्न?
नाही बघ, माझं असं म्हणणं आहे प्रामाणिक की निवडणूक आयोग झाला, कोर्ट झालं, हे त्यांचंच सगळं आहे सत्ता, त्यामुळे तिकडे कुठेही दाद मागून काय होणार नाही आहे. माझं असं म्हणणं आहे की बाबा जे जनहिताचं आंदोलन जे आहे सगळ्यांनी मिळून केलं तरच कुठेतरी न्याय मिळू शकतो.
तर कुठेतरी लोकतंत्राचा गळचेपी होते असं तुमचं म्हणणं आहे का?
100 ना 1000% होते.
भाई, जनता आपके संदेश का इंतजार कर रही है, क्या कहना चाहेंगे आज आप उनको?
देखो, अभी मेरा तो यही कहना है कि भाई आवाज़ उठाओ, जो गलत हो रहा है, जो गलत हो रहा है. बाबा साहब ने जो दिया है संविधान, उसको किधर तो भी ख़त्म करने की बात चल रही है, तो संविधान ख़त्म होने हम लोग नहीं देंगे. भले इसके लिए हम लोग की जान भी जाएगी चलेगी, लेकिन हम लोग आवाज़ उठाएंगे.
एवढा
ज्या ज्या मतदाराने आपल्याला इमान एतबारे मतदान केलेलं आहे, अशा मतदात्यांना काय हे करायला आपण?
मी सगळ्या मतदारांचा मनपूर्वक आभार मानतो, त्यांनी मला मतदान केलं आहे. पण माझ्या मतदारांचं असं म्हणणं आहे की आम्ही तुम्हाला जी मतं दिली ती गेली कुठे, हा प्रश्न मला करतायत. त्यामुळे माझी ती अडचण झाली, मी काय सांगू त्यांना.
मोठा अंतर कुठेतरी दिसतोय. ह्यावेळेला लीडनी येणार होते हे कुठेतरी निश्चित होतं, पण एवढ्या खाली जेव्हा निवडणुकीचा निकाल आल्यानंतर टक्केवारी खाली आलेली आहे तुमच्या मतांची, तर काय सांगाल इथे?
मतांची संख्या.
मी आत्ताच तुम्हाला सांगितलं ना, कुठेतरी EV pad, EVM मशीनमध्ये टेम्परिंग झालेली आहे किंवा काहीतरी गफलत झालेली आहे, त्याच्यामुळे हा प्रकार घडलेला आहे.
भाऊ, 2014
आज मला सांगा ना, PA Lokhande मार्ग, हा PA Lokhande मार्ग नुसता PA Lokhande मार्ग, तिकडचे 8 मस्जिद आहेत, मुस्लिम समाजाने पूर्ण पाठिंबा दिलेला आहे. आज मला एकेकाने माणसांनी सांगितलं, बा आमच्या घरात 40 वोट आहेत, पण तिकडे तुम्हाला 0 दाखवत आहे, 1 दाखवत आहे, कुठेतरी घडलं ते चुकीच्या पद्धतीने घडलं आहे.
भाऊ
अक्षरशः रडले ते लोक की भाऊ हे असं होऊ नाही शकत. अच्छा, हे मुस्लिम समाज तुकाराम काटेला देऊच नाही शकत, मग हे त्यांना असं मतदान कसं झालं, कुठून झालं ना? त्यांचं बूथ आहे ना, त्यांचं तिकडे कधी फेरी आहे ना प्रचार, अशा पद्धतीचं सगळं घडलेलं आहे.
भाऊ, इससे पहले 3 चुनाव आपने लड़ा है, क्या फ़र्क नज़र आ रहा है 2024 में? 3 चुनाव आप लड़ चुके हैं, तो अब 2024 में आपको क्या दिखता है, क्या फ़र्क नज़र आ रहा है?
हाँ,
इससे पहले भी आपने मत लिए हैं।
मैंने देखो 2004 में भी मैंने कंप्लेंट की थी निवडणूक आयोग को कि EVM machine में टेम्परिंग हुई है, और मैं आज भी बोल रहा हूँ कि मुझे ऐसा फील है कि जो चीज़ नहीं होनी चाहिए वो चीज़ हुई है.
अभी मेरे को लाल डोंगर से उस समय मेरे को एक वोट दिखाया था, आज PA Lokhande मार्ग से एक यादी में मेरे को 0-0 वोट दिखा रहा है। तो ये कभी भी नामुमकिन है। और जो लोग कभी आए नहीं, जिन लोगों का कुछ है भी नहीं, उनको अगर 300, 350, 400 वोट ऐसे गिर रहे तो सरासर गलत है।
आगे की भूमिका काय रहेगी आपकी?
हाँ?
पुढची भूमिका काय राहणार आहे तुमची?
तर पुढची भूमिका आम्हाला आंदोलन करायशिवाय दुसरा काय पर्याय नाही.
धन्यवाद.
Thank you. EVM हटाव, देश बचाव आणि बाबासाहेबांचं संविधान बचाव हे जनतेला मी आवाहन करतो. जय भीम, जय महाराष्ट्र. मेहनत केली आपण सर्वांनी, मेहनत केली, खूप चांगलं काम केलं, सगळ्या काय गोष्टी बरोबर होत्या, पण कुठेतरी हा EVMचा घोटाळा किंवा ह्या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. पहिला तर आपला पराभव झाला हा आपण मान्यच करत नाही, पण आपल्या सर्वांची मेहनत आहे आणि कुठेतरी हे घडलेलं आहे. आता हे आपल्या इकडेच नाही, अख्ख्या महाराष्ट्रभर घडलेलं आहे. आज मला एक सांगा, बाळासाहेब थोरात मुख्यमंत्रीपदाचे कॅन्डिडेट आहेत, नाना पटोले हे पण मुख्यमंत्रीपदाचे कॅन्डिडेट, ते पण ह्यावेळेस ते पण पडले. म्हणजे याचा अर्थ कुठेतरी यांनी विरोधी पक्ष नेताच ठेवला नाही. म्हणजे खूप महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रकारात ही गडबड घडलेली आहे. आज तुम्ही मेहनत केली, चांगली गोष्ट आहे, आपल्याला यश इथे आलं नाही, का आलं नाही? का तर ह्या लोकांनी काहीतरी गडबड केली असल्यामुळे. आज PA Lokhande मार्ग हा आपला बालेकिल्ला आहे, आज तिकडे सगळ्या मुस्लिम समुदायाने आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. त्याचबरोबर प्रकाश फातर्पेकरांनी 10 वर्ष तिकडे काही काम केलेलं नाही आणि काम केलं नाही म्हणून तिकडची जनता त्याच्यावर नाराज होती. आता तिथे तुकाराम कातेला जास्ती वोटिंग भेटते, तर हे कुठेतरी चुकीच्या पद्धतीने होत आहे. आणि मला आपल्या सर्वांना सांगायचं, ठीक आहे, आता हे झालेलं आहे, तुम्ही सर्वांनी वाईट वाटून घेऊ नका. आपल्याला आता पुढे लढायचं आहे, आपण पुढे अजून करू. आज आपण बघतोय लोकशाहीची ही हत्या होत चालली आहे, पण कुठेतरी लोकशाही आपल्या सर्वांना मिळून जिवंत ठेवण्याची गरज आहे, काळाची गरज आहे. आज आपण थकून गेलो किंवा आपण पुढे काय हे नाही केलं असं करून नाही चालणार. आपल्याला ह्याच्या पुढे की बाबा हे असं नाही झालं पाहिजे, ह्याच्यासाठी आपल्याला काय योजना करायला पाहिजे, कोर्टामध्ये काय गेलं पाहिजे, कशा पद्धतीने आपण काय करायला पाहिजे, हे आपण करणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही काही निराश होऊ नका. आपल्याला आता ही लढाई आपल्याला लढायची आहे, बाबासाहेबांचं संविधान टिकवण्यासाठी ही लढाई आपल्याला लढवण्याची गरज आहे. त्यामुळे आपण सर्वांनी तयारीला लागा, पुढच्या इलेक्शन म्हणा, पुढच्या कॉर्पोरेशनचं इलेक्शन म्हणा, त्यासाठी आता पण तुम्ही काम करा आणि पुढे कशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आपण बसून त्याच्यावर मार्गदर्शन करू. आणि हे झालेलं आहे, मला तुमची कळतंय की तुम्ही खूप रडताय, खूप वाईट वाटतंय तुम्हाला, पण आता जे झालंय त्याला आपण काय करू नाही शकत. पण आता ह्याच्या पुढे झालं नाही पाहिजे ह्याची आपण काळजी घ्यायला पाहिजे. आणि तुम्ही सर्वांनी कामाला लागा, पुढच्या इलेक्शन कॉर्पोरेशनच्या तयारीसाठी तुम्ही कामाला लागा. ह्याच्यासाठी आपण काय करायचं ते आपण व्यवस्थित करू. जय भीम, जय भारत.